नमस्कार, राम राम. जर थोडा वेळ असेल तर या, मारू चार गप्पा. आता डोंगरावर नाही, तर आता आलेलो इकडं आपल्या शेतामध्ये सोयाबीनच्या. One man army, one man army म्हणजे माझ्या लाईव्हवरती जे फर्स्ट टाईम येतो त्याला मी वन मॅन म्हणतो. सर्वात आधी तुमचं स्वागत करावं लागेल. एक नंबर, एक नंबर लाईव्हवर आल्याबद्दल. आत्ता काही डोंगरावर नाही, आता आलेलो इकडं सोयाबीनच्या रानामध्ये. दनादन दनादन. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, चल माझ्या गावाकडं दोस्ता. सकाळी होतो डोंगरावर आणि आता दुपारी आलोय मस्त मस्त खायला इकडे शेळ्याला सोयाबीनच्या रानामध्ये. ढीग भरपूर खायला आहे हो. हे असं खायला बघू शकता. एवढं खायला असल्यास जनावर कसे असे बम राहते तर. आणि सकाळी मी होतो त्या डोंगरावरती. दिसतंय का? त्या डोंगरावरती होतो सकाळी. तिथून शेळ्या घेऊन आता आलोय.
काय म्हणताय मग? Quality, quantity and brand. आपल्याला ह्या विकायच्या आहेत. जर कुणाला पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा. मारे दोस्तांनो. कुठं आहे? बापू. अय, लय लय जोरात आलंय हेलिकॉप्टर सारखं. मोहोळ उठलं हो. मोहोळ माहिती आहे का तुम्हाला मोहोळ? च्या बायला द्यायचं दानका फेनका. आणि आग्या मोहोळ होता, आग्या. आग्या मोहोळाच्या तर नादालाच लागू नये हो. एवढं बेकार असतं या. काय शेळ्या लावल्यात अशा धुऱ्याला, मस्त खाया लागल्यात. पूर्ण पूर्ण गवत गवत. त्याला काही कमी नाही खायला आणि आम्हाला पण काही कमी नाही खायला. भाग्यश्री हॉटेलवाल्याला आहे का नाही बोकड द्यायसारखा? ते एक आणि हे बसल्याला. हॉटेल भाग्यश्रीवाल्याला द्यायसारखे आहेत का नाही दोन? पण आपल्याला द्यायचा नाही, शेळ्यांसाठी लागत असतो. आपण देऊन कुठून आणायचा? तुमसे मिलने को दिल करता है. खूप खूप शेळ्या मागं बोंबलत फिरावं लागतंय हो. हे काम सहजासहजी सोपं काम नाही.
सोयाबीन घेतलेलं आहे काढून. आता हे रानं नीट करून आता आपल्याला हरभरा बिरभरा काय करावं लागेल, त्यासाठी आधीमध्ये शेळ्या फिरविल्या, मस्त चकाचक करून टाकते आता, म्हणजे टेन्शन नाही. चल ये. ही आहे उस्मानाबादी बोकुड, उस्मानाबाद. आणि प्युअर गावरान, प्युअर गावरान, बंदिस्त शेळी पालन नाही ना काय नाही, जोडधंदा एक शेळीला, शेतीला, एक शेतीला जोडधंदा म्हणून एक नंबर, एक नंबर. फक्त दिनभर इसके पीछे घूमना पड़ता है, बहुत घूमना पड़ता है. मवळ कुठं उठलं होता? मवळ म्हणलं कुठं उठलं होतं? एक शेतकऱ्याला सपोर्ट करी जा दादांनो. शेतकऱ्याला कुणाचाही सपोर्ट नसतो. मेरे मुल्क मेरा देश मेरा ऐ वतन, शांति के उन्नति का प्यार का चमन.
कसा वाटतोय मग आपला व्यवसाय? व्यवसाय आपला कसा आहे? कुणाच्या आदात नको ना कुणाच्या मधात नको. आपण कुठं तर आपण शेळ्या मागं. हे असे बारक्या साईजचे पिल्ले 7 ते 8 आहेत आणि मोठ्या शेळ्या 5-6, म्हणजे 10-11 आहे लहान मोठं. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक शेतकरी जोडी. सकाळी होतो माळाला म्हणजे डोंगरात, आणि आता आलोय डोंगरातून शेतात. म्हणजे दिवसभर डोंगरामध्ये काय भेटत नाही खायला. ए राजा, कुठं जायला माय? आली कोण बघा की आहे का? आली कोण बी असलं तर घ्या की.
शेळ्याने खाल्लं रे
हां,
शेळ्याने खाऊन टाकलं
बैलानं खाल्लं काय की मग? ए
ते नाना त्यांच्या घराला आहे का तुमच्या ते?
मुकी नानानं काही नेलंय खाल्लं. हा,
माशी नाही त्यांना आता.
आता घ्यायच्यात म्हशी.
शेळ्याच दिसत्या.
हा, आता शेळ्याच येतात.
एक बैल.
हा, त्या दिवशी एक शेळी घाबरून चांगली नंबर एक मेली ना.
गाबडून नेली.
पिलू काढलं बाहेर ओढून आणि पिलू बाहेर ओढून काढलं आणि पिलू काढून एक 5 मिनिटालाच गेली.
हां हां, मेलीच नाही का त्या गांड्यानं?
मग त्याला तशीच मग दिली कवड्याला 2000 रुपयाला.
हां, म्हणले की मेलेली खात नाही तुम्हाला. ही काय घेतली असेल त्यानं?
त्या इथं हां, त्यानं ते बी दिली दुसऱ्याला, त्यांना दुसऱ्याला देण्यासाठीच.
हां,
ती आपल्यापाशी 16ला मागितली होती.
बरोबर.
16ला मागितलेली 2000 रुपयाला दिली. इतका रिवस असतं ह्या खप शेळ्याचा धंदा.
जात किती उलटी असते बघ ना, मेलेली खात नाही म्हणजे पापूनच खात, पापच घ्यायचं.
म्हणजे ते मेलेल्याला हात बी लावित नाही. तर त्याच्या समोर जर गेली आणि कट मारला,
मग कशी ते त्यानं नेली त्या
इथं ते आमीनचं पोरग होतं ना, त्यानं थोडा जीव आहे म्हणताच त्यानं हे हाणली त्यानं. त्याला फोन लावूनच आता जरा थोडाला जीव आहे कापू का म्हणला.
महाराज कापूस येतो का? हा हा त्याची लागत काय व्हायला मग? आता उपसात होत नसेल ती.
मी तुम्हारे
म्हणून तर मला फिरायला नाही तर मरलं
वडाका चल. हम्म, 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 हम्म.
सोयाबीन कापूस
ए चल.
पाऊस हे आता 5 तारीख
आते जाते तेरी याद आ गई.
1500.
हे आहे का हो तुमच्याकडे शेतामध्ये? कोण्या भागात पुढारी म्हणतेत, कुठं काँग्रेस, कुठं गाजर गवत. खूप खूप ह्यांना त्रास दिलेला आहे. दे बत्ती, दे बत्ती. सांच्यापारचं गावाकडचं वातावरण कसं आणि कोण्या परिस्थितीत आणि कोण्या पद्धतीनं असतंय. Mister Indian hacker, like done, done like. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. या या, डन लाईक. 5 वाजलेले आहेत आणि गावाकडचं वातावरण मस्त मस्त झालेलं आहे. एकदम ऊन कमी झालंय. <clears throat> खूप भयानक बेहतरीन ऊन होतं आज इळभर.
फक्त विषय पडताय फक्त. मग ते राजूदा पाटलाला आम्ही उपोषण चालू होते शेतकऱ्याचे कर्जमाफी द्या. एकमेकाला वाढलं वाढलं, लगेच जरांगे मुंबईला गेला. त्या राजूदा पाटलाचं उपोषण कुठे गेलं काही पत्ता नाही. जरांगे आला मुंबईला. आता शेतकऱ्याला जरांगे सांगतोय, जरांगे लगेच येतो.
ला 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 ला. हिंदू स्वतः.
आता त्यांना फक्त काय व्हायला, जिल्हा परिषद नसते आहे का आरक्षण. आणि एक गाव सांगू झालं बघ मागच्या म्हणला इथं फक्त आरक्षण आहे म्हणून ओबीसीचा सरपंच नाही. आरक्षण काढून घ्या म्हणला इथं ओबीसीचा काही सरपंच नाही बा.
य चल वागा.
जर आरक्षण आलं इथं आपल्यासाठी इथं उमेदवार भेटणार नाहीत की गाव लेवलला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला.
सकाळी होतो त्या माळाला, त्या माळावरून आता आलो ह्या माळाला. <clears throat> म्हणजे दिवसभर माळ पालथी घालण्याचं काम केलेलं आहे आज. हे माळ ते ते माळ.
इकडे गोळा त्यांच्या खाली इथं.